कन्नड तालुक्यातील सारोळा येथे श्री क्षेत्र नागेश्वर महादेव मंदिर आणि स्वामी परमानंद गिरीजी महाराज आश्रम या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील समस्त गाव आणि पंचक्रोशीच्या सहकार्याने महाशिवरात्री निमित्त भव्य जप अनुष्ठान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
हा जपानुष्ठान सोहळा 8 दिवस चालणार असून महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसाद आणि प्रवचनाने या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातून लाखोच्या संख्येने भाविक भक्त येत असतात. या सोहळ्याला 2 मार्च पासून सुरुवात झाली असून सोहळ्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दैनंदिन कार्यक्रमामध्ये जपानुष्ठान व्यतिरिक्त दररोज पहाटे 4 ते 5 वाजेपर्यंत नित्यनियम विधी, आरती, प्रवचन आणि दररोज सायंकाळी 7 वाजता श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरीजी महाराज यांच्या सुश्राव्य वाणीमधून प्रवचन होत आहे. या सप्ताहाची सांगता 9 मार्च रोजी सकाळी 11 वाजता भव्य अशी मिरवणूक काढून होणार आहे. त्यानंतर महामंडलेश्वर परमानंद गिरीजी महाराज यांच्या प्रवचनानंतर महाप्रसादाचे वाटप होणार आहे. या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
Sarola जन्मभूमीमध्ये 1998 पासून परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनानं आणि त्यांच्या उपस्थितीनं सारोळा आणि पंचक्रोशीतीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभरातील सर्व भक्तांच्या सहकार्यानं गेल्या म्हणजे 98 ते आज 2024 आज तागायत हा बाबाजींच्या उपस्थितीतला भव्य जपानुष्ठान सोहळा आणि त्या सोहळ्याच्या निमित्तानं हजारो भाविक व्यसनमुक्तीच्या संकल्प करून आपलं जीवन हे व्यसनमुक्त जगताना आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी जवळून अनुभवलंय आणि अनेक भक्तांचे संसार त्या ठिकाणी बाबाजींच्या व्यसनमुक्तीच्या आणि बाबाजींचा जो उपदेश असतो त्या उपदेशाच्या निमित्तानं त्यांचं जीवन, त्यांचा संसार, त्यांचा सगळं घरदार त्या ठिकाणी सुखी झालेलं त्या ठिकाणी अनेक भक्त अनुभवत आहेत. आणि म्हणून तुम्ही सुद्धा या ठिकाणी निश्चित परमानंदगिरी महाराजांच्या अनुष्ठानाला एकदा भेट द्या ही त्या ठिकाणी विनंती करतो.